संजीवनी कृषी महोत्सवाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे विधिमंडळातील सहकारी आदरणीय जी विटेकर त्यांच्या संकल्पनेतनं आजचा हा कृषी महोत्सवाचा कार्यक्रम होतो है ते माझे मित्र आदरणीय आनंदजी भरोसे सुरेशजी जाधव सुभाषजी साळुंके विशालजी कदम गीताताई ताई सूर्यवंशी नितेशजी देशमुख माणिकराव पोंडे माधवराव कदम बाळासाहेब आमचे विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष बाळासाहेब राजू कापसे पाटील आमचे अधिकारी दौलत चव्हाण ज्यांचा सत्कार झाला ते सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ शेतकरी मूर्ती आणि मोठ्या संख्येनं उपस्थित शेतकरी बंधू आणि बघिले आनंद भरोस यांच्या नेतृत्वाखाली एका शेतीविषयक अतिशय उत्कृष्ट अशा प्रदर्शनाला मला उपस्थित राहता आलं मला त्यांनी बोलवलं त्याबद्दल सर्वप्रथम त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि तुमचं हे प्रदर्शन बघितल्यानंतर मला देखील माझ्या मतदारसंघामध्ये असं प्रदर्शन घ्यावं अशा पद्धतीची नक्की जाणीव झालेली आहे आनंदजीनी या ठिकाणी सांगितलं की गेली चार वर्ष सातत्यानं स्वतः पुढाकार घेऊन स्वतःच्या पैशानं हे आपण कृषी संमेलन करता त्याची दखल शासनानं घेतली आणि शासनानं तुम्हाला सांगितलं की आम्हाला आता तुमच्या सोबत यायचं आहे त्याचा अर्थ तुम्ही आदर्शवत असं संजीवनी कृषी महोत्सव करता कृषी संमेलन करता त्याच्यावर आमच्या शास शासनानं शिक्कामोर्तब केलेलं आहे आनंदजी जरा गडबड झाली नसती तर राजेशजींच्या आणि माझ्या बाजूला तुम्ही आनंदानं विधानसभेचे आमदार म्हणून बसला असता आता काय गडबड झाली काय नाही झाली या विषयावर मला बोलायचं नाही परंतु भविष्यामध्ये आता सगळ्या शेतकरी बंधू भगिनींना मला विनंती करायची की आता पुढच्या पाच वर्षानंतर गडबड न करता आनंदजी आमच्या सोबत विधानसभेमध्ये कसे येतील यासाठी आपण सगळ्यांनी मिळून त्यांना आशीर्वाद द्या कारण आमदार नसताना आमदारापेक्षा चांगलं काम शेतकऱ्यांसाठी जर महाराष्ट्रात कोण करत असेल तर ते आनंद भरोसे करतात यावर माझा आता भरोसा आहे त्याच्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका कारण शेवटी मी बघितलंय विधानसभेच्या निवडणुका काय किंवा स्थानिक स्वराज्या संस्थेच्या निवडणुका काय या निवडणुकांमध्ये पराभव झाल्यानंतर पुढं आता काहीच करायचं नाही अशा पद्धतीची भावना काही लोकांची असते पण आनंदजीनी सातत्यानं पराभव झाल्यानंतर देखील मी माझ्या मतदारांचा शेतकऱ्यांचा काहीतरी देणं लागतो या भावनेतनं या संपूर्ण मतदारसंघामध्ये काम केलंय आणि म्हणून कोण मान न मानो माझ्यासाठी आनंद भरोसेत तुम्हीच आमदार आहात आणि शिंदे साहेबांसाठी ते देखील आमदार आहेत कारण माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा पाठवल्या श्रीकांत शिंदे साहेब देखील या कार्यक्रमाला येणार होते त्यांनी देखील या कार्यक्रमाला शुभेच्छा पाठवलेल्या आहेत पण हा महोत्सव हे संमेलन आनंदी एवढं मोठं करा की देशानं ह्याची दखल घेतली पाहिजे देशानं परभणीची दखल घेतली पाहिजे आणि असं म्हटलं पाहिजे जगात परभणी आणि त्यानंतर जर्मनी जी एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे ना शेवटी देशाच्या पातळीवर तुम्ही चांगलं काम करायचा निर्णय घेतला तुम्ही चांगले उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला तर त्या उपक्रमामुळे देखील त्या गावाचं त्या तालुक्याचं त्या जिल्ह्याचं नाव मोठं होत असतं आणि म्हणून हा कृषी महोत्सव एवढा मोठा करा संमेलन एवढं मोठं करा की जगाच्या पातीवर हो, आनंदजी तुमची दखल घेतली गेली पाहिजे आज मी या कृषी संमेलनामध्ये अनेक स्टॉलना भेटी दिल्या आनंदजी एवढे हुशार आहेत मला आणतानाच ट्रॅक्टर वर आणलं आणि त्यांनी माझी टेस्ट घेतली की गे बघूयाला ट्रॅक्टर चालवता येतो की नाही बघूया हा उद्योग विभाग चालवतो म्हणून सांगतो हा मराठी भाषेचा विभाग चालवतो म्हणून सांगतो हा जरा शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर चालवतो काय बघूया पण मी आनंदी पासून तुम्ही माझ्या हातामध्ये आज जर ट्रक दिलात तो ट्रक घेऊन सुद्धा मुंबईला जाऊ शकतो कारण मी देखील एका सर्वसामान्य कुटुंबातनं लहानाचा मोठा झालेलो आहे माझ्या घरामध्ये कोणी ग्रामपंचायतीचं सदस्य नाही माझ्या घरामध्ये कोणी सोसायटीचं साधं सदस्य नाही असं असताना तुमच्यासारखं काम करत करत सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत करत पाच वेळा आमदार झालो आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळं दुसऱ्यांदा उद्योग मंत्री झालो आणि या उद्योग मंत्री पदाचा उपयोग जर तुमच्या मतदारसंघाला होणार असेल तर तुमच्या उन्नतीसाठी होणार असेल जनतेच्या उन्नतीसाठी होणार असेल तर मी कधीही या परभणीसाठी तुमच्या सगळ्यांसमोर बैठक लावायला तयार आहे आणि माझी बैठक ही नुसती आश्वासन देण्यासाठी नसते मी ज्यावेळी या परभणीच्या संदर्भामध्ये बैठक लावीन त्याच्या पुढच्या काही दिवसामध्ये परभणीवासियांना आवश्यक असलेले सगळे प्रश्न माझ्या विभागाचे संपवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आणि आम्ही समाजाचं लागतो आम्ही मतदारांचं देणं लागतो ज्यांनी आम्हाला मतदान केलंय त्यांचं देखील आम्ही देणं लागतो आणि जे आमच्यावर नाराज आहेत त्यांची नाराजी दूर करून आमच्या सोबत घेण्यासाठी आम्हाला त्यांना देखील समाधानी केलं पाहिजे या दृष्टिकोनातनं या भावनेतनं काम तुला आज आनंद भरोस कार्यक्रमाला गेलंच पाहिजे आणि त्यांना शासन त्यांच्या सोबत आहे हे आश्वासन देऊन आलं पाहिजे मी आम्ही मी नेतृत्वाखाली राजेशी आम्ही काम करतो एक संवेदनशील नेता एक भावना प्रधान नेता ज्या नेत्यानं ने या महाराष्ट्राच्या स्तरावर या भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देशात सगळ्यात चांगल्या पद्धतीनं राबवली त्या आमचे एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद देखील या संजयवेली संमेलनाला आहे महिला भगिनींच्या मनामध्ये एक शंका काही लोक निर्माण करून देतात की आता ही योजना चालणार आहे की नाही हे पंधराशे रुपये आम्हाला मिळणार आहेत की नाही मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा एक सहकारी म्हणून काम करतो माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उद्योग मंत्री म्हणून काम करतो मी शासनाच्या वतीनं तुम्हाला शब्द देतो जोपर्यंत सर्या सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे कोणी थांबवणार नाही हे शासनाच्या वतीनं आम्ही तुम्हाला दिलेला शब्द आहे पण आपण देखील समजून घेतलं पाहिजे माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील देवेंद्रजी असतील अजित दादा असतील यांनी ही योजना ज्यावेळी आपल्याला दिली त्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीनंतर ही योजना दिली त्याच्यानंतर तात्काळ आचारसंहिता लागली म्हणून अनावधानानं काही अर्ज ह्याच्यामध्ये जर नियमात बसणारे नसतील तर ते आपल्याला बाजूला करावे लागतील परंतु त्याचा परिणाम कुठच्याही सर्वसामान्य महिला भगिनीच्या घरावर होणार नाही तिच्या खात्यावर होणार नाही किंवा तिच्या बँकेतल्या पैशावर होणार नाही परंतु आमचे विरोधक या माझ्या माझ्या शेतकरी महिला भगिनीना काहीतरी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतात ही योजना बंद महिला भगिनींसाठी असलेली योजना आहे आणि ज्यावेळी शेतकऱ्यांच्या कृषी संमेलनामध्ये आम्ही जातो त्यावेळी आम्ही ठामपणाने महिलांना विश्वास दिला पाहिजे की तुमच्यासाठी सुरू केलेली योजना आम्ही बंद करणार नाही तुम्हाला त्याची चिंता असता म्हणून मला आनंदी आपल्याला अजून एक विनंती करायची आहे आपण सांगितले की एम आयडीसी पाहिजे पुढच्या पंधरा दिवसात तुमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन नक्की एमआयडीसी च्या बाबतीमध्ये माझ्या मंत्रालयाच्या पातळीवर बैठक लावली जाईल अजून परभणीच्या निमित्तानं अजून तुम्हाला जे काय पाहिजे ते देखील उद्योग विभागामार्फत माझ्यासारखा कार्यकर्ता नक्की देईल कारण आपल्याला लोकांचं हित बघायचं आहे आपल्याला शेतकऱ्यांचं हित बघायचं आहे आपल्याला बेरोजगारी दूर करायची आहे मग अशी कोणीतरी सांगितलं की पाच लाखाची गुंतवणूक आम्ही आणली आणि बत्तीस कोटीचे एमओयू केले ह्याच्यावर मी काय बोललोच नाही तर उद्या पत्रकार परिषद मुंबईमध्ये होईल आम्ही पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू केले आम्ही बत्तीस लाख कोटीचे एमओयू केले नाहीत आम्ही पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू केले आणि ही गुंतवणूक आम्ही पुढच्या तीन वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये करणार आहोत आणि महाराष्ट्रातल्या पंधरा लाख युवक युवतींना रोजगार देण्याचा संकल्प या निमित्तानं आम्ही केलेला आहे आणि त्याच्यामध्ये जरी परभणीचं नाव नसलं तर तरी या परभणीच्या भागामध्ये चांगला कुठचा तरी उद्योग येण्यासाठी मी आत्ताच आनंदी मगाशी मी तुम्हाला जे सांगितलं जसं हा भाग सोयाबीनसाठी प्रसिद्ध आहे तसा हा भाग कापसासाठी देखील प्रसिद्ध आहे मी आताच मगाशी तुम्हाला गाडीत जसं सांगितलं की मला आजपर्यंत असं वाटत होतं की या कापसाचा जो उपयोग आहे हा फक्त कपडे बनवण्यासाठी केला जातो पण परवा मी आणि मुख्यमंत्री एका डिफेन्सच्या कार्यक्रमामध्ये होतो संरक्षणाच्या कार्यक्रमामध्ये होतो तिथे आम्हाला असं कळलं की एक लाख टन कापूस हा डिफेन्ससाठी लागणार आहे मी त्या लोकांशी आत्ता बोललो त्यांनी सांगितलं की आम्हाला जर जागा देण्याची भूमिका परभणीमध्ये कोण घेत असेल तर आम्ही हमी भावापेक्षा देखील जास्त पैसे देऊन सगळा कापूस आम्ही खरेदी करू हे अभिवाचन आताच मला संरक्षण विभागामध्ये काम करणाऱ्या काही मंडळींनी सांगितलं या परिसरामधला सोयाबीनचा प्रश्न देखील मोठा खरेदीचा आहे मी आताच आनंदजींशी बोललो राजेशजींशी बोललो तुमची जी काय भूमिका आहे हा तुमचा मध्यस्थी म्हणून मी उद्याच्या उद्या किंवा उद्या उद्या। आज संध्याकाळी माननीय मुख्यमंत्री मोदयांबरोबर शिंदे साहेबांबरोबर आणि अजितदादांबरोबर बोलेन आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांवर कुठच्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही नक्की खबरदारी शासन म्हणून आमच्याकडनं घेतली जाईल हा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं शासन म्हणून मी आपल्याला शब्द देतो आपल्याला बाई देतो परंतु आजचं हे कृषी प्रदर्शन जे आहे या कृषी प्रदर्शनातन आपण नवीन नवीन उपक्रम सुरू केले पाहिजे नवीन नवीन गोष्टी शिकून घेतल्या पाहिजेत आताच मला आनंदी सांगत होते की मागच्या वर्षीच्या कृषी संमेलनामध्ये सहा कोटीची उलाढाल झाली काही तुमच्याकडे दीडशे स्टॉल होते यावेळी दोनशे चाळीस आहेत मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा जास्त उलादा उलाडाल या वर्षी तुमच्या कृषी होणार आहे परंतु हे सगळं करत असताना मला अजून एक या गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की हे जे प्रदर्शन आहे हे मगाशी राजेशजींनी सांगितलं की आबांच्या स्मृतीवृत्तार्थ त्यांची आठवण नुसती घरापुरती न राहता त्यांनी केलेल्या सामाजिक उपक्रमाचं भान हे जनतेला आणि शेतकऱ्यांना कायमस्वरूपी राहिलं पाहिजे म्हणून आनंदजींच्या माध्यमातनं हे संजीवनी कृषी संमेलन साजरं होतं पण मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी याचा फायदा घेत असताना आधुनिक शेतीकडे देखील वळलं पाहिजे आता वरपूडकर साहेबांचं नाव घेऊन आम्हाला आनंदी सांगत होते की तुमच्याकडे दोन लाख रुपये डझन असलेला आंबा तुमच्याकडे मिळतो मी असं करतो आम्ही हापूस आंब्यामध्ये काम करतो माझ्याकडचे कर एक डझन तुमच्याकडे पाठवून देतो तुमच्याकडचे एक डझन माझ्याकडे पाठवून द्या ताई भाग सोडा पण आजपर्यंत रत्नागिरीतला किंवा देवगडचा हापूस आंबा ह्यालाच जास्त मार्केट असतं ह्याला जास्त रेट असतो असं मला माहिती होतं नक्की ते आहेच परंतु दोन लाख डझनचा आंबा देखील महाराष्ट्रात पिकवणारे शेतकरी आहेत हे तुम्हाला बघितल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला समजलं याचा अर्थ खऱ्या अर्थानं महाराष्ट्र हा कृषी प्रधान प्रदेश आहे आणि या कृषी प्रधान प्रदेशामध्ये शेतकऱ्यांच्या जीवावर आम्हाला दोन वेळच जेवण मिळतंय याचं भान देखील सारख्या कार्यकर्त्यांना आणि म्हणून शेतकऱ्यांसाठीचे उपक्रम हे पाच वर्ष नाही आनंदजी पन्नास वर्ष आणि वर्षानुवर्ष पाच वर्ष दहा वर्ष वीस वर्ष पन्नास वर्ष असे चालू राहिले पाहिजेत कारण शेतकरी हा आपला सगळ्यांचा कणा आहे बळीराजामुळे आम्ही चांगलं जगू शकतो ही भावना महायुतीच्या सरकारमध्ये नक्कीच आहे आणि म्हणून बळीराजाला काही कमी पडणार नाही ही भूमिका सरकार म्हणून आम्ही नक्की घेणार आहोत त्याच्यामध्ये कुठेही हात आम्ही आखडता ठेवणार नाहीत हे देखील मंत्रिमंडळाच्या निमित्ताने मी इथं आपल्याला सांगतो परंतु शेवटी ह्या उपक्रमामध्ये नक्की काय सामावलेलं आहे मी आता एक दोन चार स्टॉलला महत्वपूर्ण ज्या भेट दिल्या त्यांनी मला सांगितलं की हळद वसमतला आमचे सहकारी हेमंत पाटील साहेबांच्या आग्रहामुळे आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना हळद संशोधन केंद्र जाहीर झालं या हळद संशोधन केंद्रामुळं फार मोठी हळदीवरची क्रांती आणि रिसर्च या संपूर्ण परिसरामध्ये होणार आहे मी परवा सांगलीमध्ये गेलो होतो सांगलीला मला असं सा सांगण्यात आलं की वसमत नंतर सगळ्यात जास्त जर उत्पादन कुठं सा। होत असेल महाराष्ट्रामध्ये हळदीचं तर ते सांगलीला होतं एखाद्या राज्यकर्त्याची इच्छा जर सकारात्मक काम करायची असेल तर काय परिणाम होतात याचं उदाहरण मी तुम्हाला देतो मी तिथनं हेमंत पाटील साहेबांना फोन लावला हेमंतरावांना म्हटलं की तुम्ही एक नंबर पण हळद उत्पादनामध्ये सांगली दोन नंबरला आहे त्यांनी कुठचाही विचार न करता तुमच्या या हळद संशोधन केंद्राचं उपकेंद्र सांगलीला काढण्याचा निर्णय घेतला याचा अर्थ आम्ही शेतकऱ्यांचं समर्थन करतो शेतकऱ्यांच्या मागं ताठपणानं उभे राहतो आणि त्यांच्या मागं नुसतं उभं राहत असताना त्यांना मानसिक आधार आम्ही देत नाही तर त्यांच्या संपूर्ण दिनचर्येमध्ये त्यांनी चार पैसे जास्त मिळवावेत त्यांची आर्थिक उन्नती व्हावी यासाठी महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही सगळे आहोत आज ज्यांचे ज्यांचे सत्कार झाले त्यांचे अभिनंदन करतो तुमचे सत्कार झाले त्याच्यामुळे सत्काराची उंची वाढलेली आहे मला आताच आनंदी सांगत होते की ताईंचा सत्कार देशाचे पंतप्रधान नरेंद्र नरे मोदी साहेबांनी देखील केला म्हणजे माझ्या महाराष्ट्रातली महिला भगिनी देशाच्या पातीवर काय काम करू शकते याची दखल साक्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतली याचा अर्थ माझी भगिनी शेतीमध्ये देखील आधुनिक तंत्रज्ञान आणते हे तिनं फक्त आपल्या देशाला दाखवलं नाही अख्ख्या जगाला दाखवलं म्हणून ताई तुमचं देखील पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या आमच्या भगिनीचा आदर्श सगळ्या महिला भगिनीने घेऊन या आधुनिक शेतीमध्ये त्यांनी देखील पुढे यावं ही देखील शासनाच्या वतीनं त्यांना विनंती करतो आजचा हा कार्यक्रम खरोखरच नजर लागण्यासारखा आहे अतिशय मोठा कार्यक्रम आहे अतिशय चांगला कार्यक्रम आहे संस्था उभारल्यानंतर फक्त त्याच्यामध्ये ऍडमिशन करायचा हे तुमचं धोरण नाही तर संस्था उभारून त्याच्यात जे काय आपल्याला चार पैसे मिळतात ते शेतकऱ्यांसाठी खर्च करायची ही भूमिका भरोसे तुम्ही आणि तुमच्या कुटुंबियांनी घेतली त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो माझा आदर सत्कार केला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझं कोणीतरी पेंटिंग काढलं त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो मी काय माझं चित्र काढण्या एवढा नक्कीच मोठा झालेलो नाही मी तुमच्या एवढाच एक सामान्य कार्यकर्ता म्हणून राज्याचा उद्योग मंत्री म्हणून काम करतोय पण त्या कलाकाराला देखील मनापासून धन्यवाद देतो आणि माझं चित्र काढलं त्याबद्दल धन्यवाद पण अशा पद्धतीची चित्र आपण काढावी की जसं मी सांगितलं या संमेलनाचं नाव जगभरामध्ये झालं पाहिजे तसं तुमचं नाव देखील कलाकार म्हणून जगभरामध्ये झालं पाहिजे या शुभेच्छा कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझं मनोगत संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र